महाराष्ट्र मासा थेट दोन मद्धे, परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवारांचे प्रचार बॅनर फाडले घटनेमुळे राजकीय वातावरण तापले लोकशाहीचा अपमान की राजकीय हतबलता बॅनर प्रकरणावर मधुकर घारे यांचा संताप विरोधकांना कडक इशारा कर्जत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस ची रणधुमाली सुरू असताना प्रभाग क्रमांक दोन मध्ये कर्जत परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवारांचे प्रचार बॅनर अज्ञान व्यक्तींनी फाडल्याची घटना समोर आली आहे या प्रकरणामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांकडून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे या संपूर्ण घटनेबाबत परिवर्तन विकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी कर्जत पोलीस स्टेशनमध्ये अधिकृत तक्रार दाखल केली असून दोषींवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे या पार्श्वभूमीवर प्रतिक्रिया देताना मधुकर गारे यांनी संताप व्यक्त केला विचारांचा मुकाबला विचारांनी करा बॅनर फाडून नाही हा प्रकार लोकशाहीचा अपमान असून विरोधकांची राजकीय हल हतबलता स्पष्ट दाखवणारा आहे असे त्यांनी म्हटले तसेच अशा गलिच्छ राजकारणाला जनता मतदानातून योग्य उत्तर देईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला निवडणूक जवळ येत असताना या घटनेमुळे कर्जतच्या राजकीय वातावरणात चुरस आणि तापमान अधिक वाढताना दिसत आहे महाराष्ट्र माझा साठी जगदीश दगडे रायगड कर्जत कर्जत नगर परिषद निवडणूक येत्या दोन तारखेला होणार आहे या निवडणुकीमध्ये आमच्या कर्जत नगर परिषदेच्या थेटच्या नगर अध्यक्षाच्या उमेदवार पुष्पाताई दगडे या निवडणूक लढत आहेत आणि प्रभाग क्रमांक दोन मध्ये आमचे नंदकुमार रा तसेच आमच्या पुनंदाई शिर्के या सेवक साठी निवडणूक लढवत आहेत आणि त्या प्रवाह प्रवाहामध्ये अतिशय चांगलं काम अतिशय प्रचार आमचे उमेदवार करत आहेत आणि अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद आमच्या ह्या थेटच्या उमेदवार पुष्पहास दगडे आणि नंदकुमार लाल आणि आमच्या पुनंदाई शिर्के यांना मिळत आहे सर्व मतदार सर्व कार्यकर्ते अगदी रस्त्यावर उतरून त्यांचं अतिशय चांगलं काम ते करत आहेत आणि त्याच्या मागं काहीतरी कारण असावं हो, काही विरोधकांना काहीतरी धडकी भरली असावी की अतिशय मतदारांचा पाठिंबा यांना मिळतोय आणि जे काय त्या दोन नंबर वार्डमध्ये स्वतःचे शेनसा समज होते स्वतःला काहीतरी मोठे समजूत येते त्यांच्या पायाखालची वालू सरकली काय अशी भीती त्याला निर्माण झालेली आहे आणि अशा या परिस्थितीमध्ये त्यांनी हे कृत्य केलं असावं पण नसावं हे सुद्धा आम्हाला माहिती नाही पण अज्ञातांनी ना हे काम नक्की केलं ते जेव्हा आमचे बॅनर फाटले जातात सुद्धा समोरचे बॅनर तिथे लावलेले ला आहेत आम्ही त्यांच्या बॅनरला अतिशय आदर्शपूर्वक त्यांना आम्ही सन्मान करतो की त्यांचे बॅनर त्यांनी अजून दहा लावावेत आम्ही त्यांचा सन्मान करतो पण आम्ही जे काही चार पाच बॅनर लावले होते त्याचा सुद्धा सन्मान ते ठेवावा शेवटी लोकशाहीच्या मार्गाने आपण निवडून लढत असताना जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला जे अधिकार दिले आहेत त्या अधिकारामध्ये आपण जे निवडून लढत आहोत आणि अशा परिस्थितीमध्ये हे कृत्य हे केलेलं हे अतिशय अशोभनीय आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा त्यांनी आमचे बॅनर फाडले ते बॅनर फाडल्यानंतर हे त्यांचं वर्तणूक ही अतिशय चुकीच आहे मग त्यांना काय साध्य करायचं हे मला माहित नाही मग त्यांनी त्यांना वरच्या उमेदवाराला धोका द्यायचा आहे हे खालच्या उमेदवारांना निवडून आणायचे आहेत अशी किंवा त्यांच्या वरच्या उमेदवाराला हे कुणा तरी त्यांच्या मनात नाव यावं यासाठी हे कृत्य केला असावं पण आम्ही सर्व समजतोय हे जे कुणी केले हे आम्हाला चांगलं माहिती आहे पण आम्ही रिस्सर आमचे दोन्ही उमेदवार आम्ही घेऊन पोलीस स्टेशनला गेलो तिथे आम्ही रिसर पोलीस स्टेशनला कंप्लेंट सुद्धा दिलेली आहे आणि कंप्लेंट दिल्यानंतर आम्ही त्यांना अशी सुद्धा तक्रार केलेली आहे का कुठेतरी बाहेरच्या गाड्या येऊन तिथे दहशत निर्माण करत आहेत आमच्या मतदारांना घाबरावचा प्रयत्न करत आहेत आणि कुठेतरी मतदारांच्यावर मतामध्ये परिणाम व्हावा आणि मतदार दहशतमध्ये राहावा यासाठी कुठेतरी बाहेरची माणसं जाणून तिथे रात्री दोन दोन वाजेपर्यंत तिथे बसून तिथे दहशत निर्माण करण्याचे प्रयत्न करत आहेत तशी सुद्धा आम्ही तक्रार रिस्तर आम्ही पोलीस स्टेशनला दिलेली आहे आणि तिने बाहेरची माणसं आणून तिथे काय तिथे काहीतरी दहशतवाद असेल तर तिथं स्थानिक लोक ती आमचे नंदुर्मला आहेत आमच्या ताई सुद्धा स्थानिक आहेत तिथे त्यांनी ते कृत्य असं करावं हे करणं असोभणी आहे त्यांनी त्वरित ह्या जो कोण नेते करून करणारी मंडळी असतील त्यांनी ह्या गोष्टीसाठी लक्ष टाकून थोडी त्याला समज द्यावी अशी माझी त्यांना विनंती आहे जी आमची गिरिवन जी नंदनवन सोसायटी आहे त्या सोसायटीमध्ये आमच्या पुनंताई शिर्के आमचे उमेदवार राहतात आणि त्या सोसायटीमध्ये मला वाटतं पन्नास ते साठदार साठ मतदार तिथे राहतात आणि त्या ठिकाणी मला असं वाटतंय की त्या विरोधकांनी त्यांना मला वाटतं जेवणासाठी आमंत्रण केलं होतं असं पुनंदाई शिर्केंजींना मला समजलं पण ती मंडळी सुसंस्कृत असल्यामुळे ती त्या कुठल्या अशा कार्यामात जात नाहीत आणि त्या त्यामुळं त्यांनी स्थितीत लावलेला बॅनर ते तो फाडून टाकला आणि सकाळी एक अजूनही वाईट घडली का सकाळी रोजचं येणारं पाणी नगरपालिकेकडनं ते पाणी सुद्धा सकाळी ते सोडलं नाही जेव्हा ते आमच्याकडे तेव्हा सर्वेक्षण तक्रार केली तक्रार केल्यानंतर आम्ही त्वरित शिवसाहेबांची फोन लावून चौकशी केली असता तिथे त्यांचे काही कर्मचारी ते गेले त्यांना त्यांनी काहीतरी परत उलट सोडत उत्तर देऊन आम्ही तुम्हाला पाणी सोडलं होतं तुमचं कॉक बंद असतील अशी ती उत्तरं केली पण त्या सोसायटीच्या रहिवाशांनी त्यांना चांगलं त्यांच्या पद्धतीने उत्तर दिल्यामुळे ते रहिवा दिल्या ते कर्मचारी निवडून गेले आणि मला वाटतं संध्याकाळी त्याला पाणी सोडण्याचं ते बोलले सोडतो म्हणून आता ते पाणी आले का अजून आपण काही कल्पना नाही पण असं ना मतदान असताना किंवा विलक्षण असताना ते असं कृत्य करावं हे ही अतिशय बाब चुकीची आहे आणि मी सर्वांना विनंती करतो की आपण अतिशय शांततेच्या मार्गाने आणि आपण ही निवडणूक लढवावी आणि लोकशाहीचा जो कौल आहे तो आपण मान्य करावा आणि मी तर सर्व मतदारांना विनंती करतो जर अशी कोणी हुकुमशाही दरपशाही कोण करत असेल तो तर त्वरित हे दाबण्यासाठी किंवा यांना घालण्यासाठी आपण सर्व मतदार येत्या या दोन तारखेला आपल्या मतदान पेटीमधून त्यांना हे दाखवून द्यावं की आम्ही आमच्या सत्तेवरून चाललेलो आहोत आणि सत्तेच्या बाजूने जे आमचे उमेदवार उभे आहेत त्यांना आम्ही निवडून देणार आहोत हे ये आज येत्या तीन तारखेला त्यांना लवकरच समजेल आणि जे आता स्वतःचं ज्या पूर्ण कर्जात नगर परिषदेमध्ये जे आमचे सर्वच उमेदवार जे आहेत ते चांगल्या प्रकारे त्यांचा प्रचारसोबत चालू आहे आमच्या कर्जत परिषदेतल्या जेवढे नगर परिषद निवडणूक उभे राहिलेले आहेत आणि आमच्या थेटच्या नगराध्यक्षा या अतिशय चांगल्या तीन वेळा नगरसेवक म्हणून कर्जचं काम पाहिलेलं आहे आणि ते अतिशय त्यांना कामाचा चांगला अनुभव आहे हो आणि हे कामाचा अनुभव पाहून हे त्यांना नगर अध्यक्षाचं तिकीट भेटलेलं आहे त्याचा नक्कीच फायदा या येथे या निवडणूक त्यांना होईल त्यांचा अनुभवाचाही त्यांना चांगला फायदा होईल आणि येथे या कर्जत शहरातील जो मतदार राजा आहे तो सुद्धा आमच्या दगडेताईंना आणि खाली जे संपूर्ण जे नगरसेवक हो आहेत त्यांना चांगल्या प्रचंड मताने निवडून देतील असे मी आशेप्राप्त आशे धन्यवाद महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी